हॅलो नमस्कार, कशा आहात? I hope की तुम्ही सगळे मस्त मजेत आणि आनंदातच असाल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झालेली आहे. माझी अंघोळ झालेली आहे, पण असं मला तरी वाटतं आहे की झाली आहे म्हणून. तर चला, आताच मी दूध गरम केलं आहे, चहासुद्धा ठेवलं आहे आणि आता वाजून गेलेले आहेत साडेसात. साडेसात प्रॉपर झालेले आहेत आणि मी उठले आहे सात वाजून गेल्यावरती सात दहाला. तर आता मी करते तिथे मिक्सर लावलेला आहे. मी डोसे आणि इडलीचं पीठ बारीक करणार आहे, डा तांदूळ आणि डाळ. तर चला, चहा करत ठेवलेला आहे आणि इथे दूधसुद्धा गरम झालेलं आहे. आणि रात्री खिचडी करायची होती म्हणून ही डाळ आणि व तांदूळ मिक्स केले होते, पण काही करणंच झालं नाही. आणि आमच्याकडे परवापासून तर सुरू झाला आहे पाऊस. तुमच्याकडे आहे का नाही नक्कीच सांगा. तर चला, आपण व्हिडिओ कंटिन्यू करा आणि पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका. तर मी इथे उडदाची डाळ आणि तांदूळ रात्रभर भिजत टाकले होते आणि मेथीसुद्धा त्यात टाकली होती. तर मी हे आता सकाळी मी बारीक करत होती. खूप असं मस्त असं झालं होतं बारीक आणि याचे डोसेसुद्धा चांगले आले होते, पण मी त्याचा काही व्हिडिओज घेतला नाही. तर असो, नेक्स्ट टाईम मी त्याची रेसिपीज तुमच्यासोबत शेअर करीन, चटणीची आणि डोस्यांची. तर इडलीपेक्षा जास्त मला तरी डोसेच आवडतात आणि माझे मिस्टरसुद्धा तेच जास्त आवडीने खातात. तर हे मी बारीक करत होती, सकाळी साडेसात वाजले होते आणि ह्यांना जरा ले लेट होणार होता यायला. तर म्हटलं चला ते यायच्या आधी घर आणि बरेच कामं होती ते आवरून घेते, म्हणजे आल्यावरती फ्री. तर काल देवपण मला धुतले होते याच दिवशी, भरपूर कामं अशी मी केलेली होती सकाळी उठून. तर असं बारीक करत बसली होती. तर तुम्हालासुद्धा करायचे असतील डोसे तर तुम्ही घरीच पीठ भिजत घाला, तांदूळ आणि डाळ आणि बारीक करून करा, खूप सुंदर होतात बाहेरच्या पिठापेक्षा. एकदा नक्कीच ट्राय करा तुम्ही पण. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कुठेही स्किप करू नका. आणि कसा वाटला हा पण कमेंट करून नक्की सांगा आणि लाईकसुद्धा करा, नुसतं बघूच नका व्हिडिओ. तर इथे असं बारीक पीठ करत होती, जास्त घट्ट पण नाही करायचं आणि जास्त पातळ पण नाही, मिडियम करायचं पीठ. तर मी हे जास्त वेळ माझ्याकडे नव्हताच भिजवायला, हे मी सकाळी सात साडेसातच्या दरम्यान मी बारीक करत होती आणि एक दहा वाजता मी माझ्यासाठी डोसे केले होते, खूप सुंदर लागले होते आणि चटणीसुद्धा. आणि नंतर मग बारा वाजता ह्यांना दिले मी करून. जास्त वेळ मी काही भिजत ठेवलंच नव्हतं. जास्त वेळ जर का भिजवलं असतं ना पीठ तर खूप सुंदर अजून टेस्ट आली असती याला चव, पण तेवढा वेळ नव्हताच. पण ह्यांच्या शिफ्टचंसुद्धा काही कन्फर्म नव्हतं, मला वाटलं नाईट आहे म्हणून, पण त्यांनी आल्यावर सांगितलं की सेकंड आहे म्हणून, म्हणून जरा गडबड झाली. सो असू द्या, काही प्रॉब्लेम नाही आहे, झालं लवकर ते पण मस्तच झालं. आणि जास्त मी काही पीठ भिजत घातलं नव्हतं, कारण दोघांना ते संपलं पण पाहिजे आणि दोन्ही टाईमीपेक्षा एक टाईमच खाणं खूप चांगलं वाटतं म्हणून.
तर तुम्ही समजून घ्या, माझे रोज व्हिडिओ पडत नसतील तर मिस्टर घरी असल्यावरती मला काही घेणं जमतच नाही आणि ते नाईट करून आल्यावरती ते पण झोपलेले असतात आणि मी पण झोपलेली असते. माझ्या तर अंगात एवढा आळस असतो ना विचारू नका. पण मी आजच एक दोन व्हिडिओ करून घेणार आहे, त्यांनी करून प्रॉब्लेम नको पुढे पोस्टिंगसाठी. हे व्हिडिओ एडिट वगैरे करून ठेवते आणि मग नंतर काही उद्या परवा मी तो व्हिडिओ कंटिन्यू करू शकते असं. तर आज पण त्यांना सेकंड शिफ्ट होती म्हणून मी आता व्हिडिओ एक संध्याकाळी शूट करणार आहे आणि उद्यासुद्धा त्यांना सेकंड शिफ्टच आहे, सो उद्यासुद्धा व्हिडिओ शूट मी करणारच आहे. आणि परवा त्यांना सुट्टी असणार आहे सोमवार असल्यामुळे, तर परवाचा पण व्हिडिओ मी काय पोस्ट करायचा आहे हे आधीच मी पोस्ट करणार आहे, पोस्ट करण्यासाठी तयार करून ठेवणार आहे. तर मी हेच पाणी वापरत होती, जे डाळ आणि तांदूळ भिजवलं होतं ना तेच मी पाणी कंटिन्यू वापरत होती याच्यामध्ये, कारण हेच पाणी वापरायचं असतं, दुसरं कुठलंही वापरायचं नाही, कारण तेच त्याच्यामध्येच प्रोटीन वगैरे असतात ना, ते तेच पाण्यात असतात, त्यामुळे ते फेकून द्यायचं नाही, याच याच्यानेच बारीक करायचं. तर इथे मी बराच वेळ करत होती ते आणि फायनली मग माझं पीठसुद्धा झालं होतं रेडी. तुम्ही बघू शकता पुढे खूप सुंदर असं पीठ झालं होतं. आणि हे जर फुगलं ना पीठ मस्त, तर हे पूर्ण भरतं भांडं, कधी कधी तर ह्याच्या खालीसुद्धा पडतं, इतकं पीठ फुगतं. आणि मग आता हे सगळं मी उचलून घेते, तोपर्यंत तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा. पावसाचा आवाज ऐकू शकता तुम्ही, किती मोठा पाऊस आलेला आहे. तर इथे कपडे धुवून ठेवले होते मी आदल्या दिवशीच, ऊन होतं म्हणून. त्यांचे भरपूर कपडे होते, चार पाच शर्ट, चार पाच पॅन्टी, परत मग माझे एक दोन ड्रेस, दोन मॅक्शा, असे भरपूर कपडे होते आणि ऊन होतं त्यामुळे म्हटलं धुवून टाकूया. तर मी धुतले होते ते कपडे आणि आत सुकत ठेवले होते मी दोन दिवस. सकाळी पण मी यांना घडी केले नव्हते, कारण म्हटलं असू दे म्हणून, आता सकाळी पण ऊन पडलं होतं आज म्हणून. तर म्हटलं तो जेवढे सुकतील तेवढं चांगलं आहे, जरा जरी ओले राहिले ना तर खूपट असा वास येतो आणि एका कपड्याचा वास सगळ्या कपड्यांना होतो, वरखाली असतील त्यांना. म्हणून मी काही जास्त घाई केली नाही कपडे घडी करायची. तर मी ते आता संध्याकाळी पाच वाजले होते तेव्हा मी घडी करायला घेतले होते. माझे ड्रेस, मॅक्स्या, रुमाल असे भरपूर सारे कपडे होती. तर एक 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 करत घडी करत होती आणि भूक पण मला खूप लागली होती. तर आतमध्ये चहा आणि दूध ठेवलं होतं गरम करायला. तर आता हे घेते मी कपडे लावून आणि तुम्हाला नवीन व्हिडिओ आता नेक्स्ट लगेचच भेटेल, आज नाही तर उद्या उद्या भेटेलच, कारण मी ते व्हिडिओ आताच करून ठेवणार आहे आज, त्यामुळे टेन्शन नाही उद्या आणि व्हिडिओ पडतोय की नाही. तर कपडे घडी करत असताना इतका वैताग येतो ना मला. मीच कपडे लावते पण आणि मीच विस्कटते पण. तुम्हाला मी नेक्स्ट ब्लॉगमध्ये दाखवील कशी अवस्था आहे ती कपाटाची. तर खरंच वैताग आला आहे मला कामांचा. कुठं गेलं तरी पण बोलतात ना, करावंच लागतं कामं. पाहुण्यांकडे गेलो, जेवायला दिलं त्यांनी तरी त्यांची भांडी घासावी लागतात, कारण नाही घासली का नाही कामं केली तरी बोलतात ही काही कामाची नाही, याची बायको अशी, याची बायको तशी. त्यामुळे पुढं होऊन कामं करावीच लागतात. असो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. Bye bye.